स्वर्ग हा नवा.
समस्त साखरे पाटील व हिंगे पाटील परिवाराकडून आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी प्रतीक्षा सौ सुनीता व श्री गोरखनाथ गोपाळराव साखरे पाटील यांची कनिष्ठ कन्या व श्री गोपाळराव गुणाजीराव साखरे पाटील यांची नात, राहणार धनगर टाकळी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी व चिरंजीव ज्ञानेश्वर श्री अशोक तुळशीरामजी हिंगे पाटील यांचे ज्येष्ठ चिरंजीव व कैलासवासी तुळशीरामजी अमृतराव हिंगे पाटील यांचे नातू, राहणार उमरी, तालुका जिल्हा परभणी यांचा हळदी व देवकार्य शनिवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी राहत्या घरी होणार आहे. तसेच यांचा शुभ विवाह सोहळा रविवार दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तरी आपण या मंगल समयी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून वधूवरास शुभाशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती. विवाह स्थळ गजानन मंगल कार्यालय, मेन रोड, धनगर टाकळी, पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. निमंत्रक श्री चंद्रकांत सखारामजी साखरे पाटील, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक परभणी. श्री गोरखनाथ गोपाळराव साखरे पाटील, पंचायत समिती सदस्य पूर्णा तथा माजी सरपंच धनगर टाकळी. श्री दिगंबर लक्ष्मणराव साखरे पाटील, श्री मारोतराव किशनराव साखरे पाटील, सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट साठ एकोणनव्वद तसेच चौऱ्याऐंशी एकोणसाठ शेहेचाळीस बावीस सत्त्याण्णव. व्यवस्थापक समस्त साखरे परिवार आणि समस्त गावकरी मंडळी, धनगर टाकळी. धन्यवाद.